नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग झाला, तसाच मोदी साहेबांचा विकसित भारत, देवेंद्र फडणवीस साहेबांचा विकसित महाराष्ट्र, त्यातला एक प्रमुख मार्ग म्हणून, विकासाचा मार्ग म्हणून आणि हा शक्तीपीठ भक्तीपीठ म्हणून आपला नवीन मार्ग आपल्या मतदारसंघातून व्हावा अशी कळकळीची मी माझी मागणी विधानसभेला मी वारंवार मांडत आलो, पत्रव्यवहार करत आलो. आणि हा मार्ग आमचा कोल्हापूरच्या मार्गे पिंपळगाव, राधा पिंपळगावच्या नंतर चित्रे वाटंगी, त्याच्यानंतर इब्राहिमपूर, इब्राहिमपूर ते शिरगाव, शिरगावनंतर जांभरे आणि पालघर हा मागे रस्ता होईल अशी मला आशा आहे आणि व्हावं ही प्र एक प्रामाणिक इच्छा आहे. आणि याच्यासाठी मी पाठपुरावा करतोय. आणि याच्यासाठी म्हणून काय तथाकथित स्वतःला नेते म्हणणारे समाजातून सगळे बाद झालेले नेते शेतकऱ्यांच्या भावना एक भावनेचा खेळ करून आणि भावनिक आवाहन करून नौटंकी एक अटकसत्र चालवलं. बहात्तर लोक होती फक्त, त्याच्यामध्ये चौतीस लोकांना अटक करून घेतली. आणि ज्या सत्तेसोबत हा होता, आम्ही सत्तेसोबत त्यांचे मंत्री महोदय आहेत आणि तसा माजी आमदार पडद्यामागून त्यांना करत होता की त्याचा चेहरा त्यांचा ओपन झाला आणि त्यांच्या पन्नास वर्षात आपल्या भागातला कुठला विकास झाला नाही, त्यांची त्यांना कुठली खंत नाही आहे. आणि आज हा शक्तिमार्ग भक्तिमार्गामुळे आज आमचे रवळनाथ देवस्थान एकशे चौऱ्याऐंशी खेड्यांचा आमचा राजा, त्यानंतर आमचं माऊली कोदळीशी, आमचं काळ भैरवनाथ, आमचं नरसिंह मंदिर, त्याचबरोबर आमचे अजून जागृत देवस्थान, आमचे तीन जैन मंदिर आहेत, ही नावारूपाला येतील. आज आमच्याकडे पाच गड किल्ले आहेत. आज एकाच विधानसभेमध्ये पाच गड किल्ले मला वाटत नाही कुठल्या महाराष्ट्रामध्ये अजून कुठे असं असेल. एवढी भरगच उपराजधानी बेळगाव, गोवा राज्य एक तासावरती, आणि एवढं सर्व असतेवेळी आपल्याला हा शक्तिमार्ग आणि हा मार्ग पाहिजेतच. हा राजमार्ग आहे, हा विकासाचा मार्ग आहे आणि हा तरुण पिढीला एक दिशा देणारा आपला मार्ग ठरेल. म्हणून आपण आवर्जून आणि खूप सगळी ताकद लावून सगळ्या जनतेची आशीर्वादाने आपण हा मार्ग आपल्याला आणायचा आहे. कारण काही पुढारी शेतकऱ्यांचं आव आणतात आणि तोडपाणी करतात. या लोकांना आता जग जाहीर झाले, त्यांना त्यांच्या मतदारसंघात नाकारले, त्यांच्या गावात नाकारले, त्यांच्या घराचं मला माहीत नाही, त्यांच्याबद्दल जास्त बोलणं योग्य नाही. कारण आपल्याला हा मार्ग आपण सगळे सातबारा घेऊन शासनाने हा मार्ग आमच्या जनतेसाठी, विधानसभेच्या चंदगड विधानसभेच्या जनतेसाठी आम्हाला शाळा पाहिजेत, आम्हाला कॉलेज पाहिजेत, आम्हाला विद्यालय पाहिजेत, आम्हाला हॉस्पिटल पाहिजेत, आम्हाला पर्यटन पाहिजेत, आमचे गडकिल्ल्यांचा विकास व्हायला पाहिजेत आणि आम्हाला रोजगारच्या निमित्ताने जे आमचे मुंबईकर मुंबईला पोट भरतात आणि आपल्या गाव घर सोडून आज आपला पूर्ण देशामध्ये परदेशामध्ये पोट भरले जातात, ती लोकं आम्हाला भविष्यात ज्या आमच्या वाटेला कष्ट आले ते येणाऱ्या पिढीला वाटेला येऊ नये. जसं उपराजधानी बेळगावचा विकास झाला, एक तासात गोव्याचा विकास झाला, तसा विकास चंदगड विधानसभेमध्ये पूर्ण सर्व सगळ्या समाजासाठी हा विकासाचा मार्ग आहे. हा लवकरात लवकर व्हावा हीच मला पांडुरंगाची प्रार्थना केली मी आणि याला यश येईल याच्यात कुठली शंका नाही आहे. आणि आम्ही सर्व शेतकरी बांधव सगळ्यांशी अजून रूट ठरलेलं नाही आहे. खरं आजरा आजरा मार्गे इब्राहिमपूर, इब्राहिम शिरगाव आणि जांभरे आणि पारगड मार्गे हा रस्ता आपण मागणी केलेली आहे आणि याच्यामध्ये कोणाला त्रास नाही आहे. जे शेतकरी बांधव या रस्ता कधी मंजूर होईल, एक वर्ष लागेल दोन वर्ष लागेल मला माहीत नाही, खरं वास्तव सांगतो की जो मंजूर होईल त्या सर्व शेतकरी बांधवांना आम्ही विचारात घेऊ, त्यांच्याशी विचारमर्श करू, त्यांची चर्चा करू आणि शासन दरबारी जर समृद्धी महामार्ग करतेवेळी ज्या शेतकरी बांधवांना आपल्याला एक पाच पट रक्कम त्यांना दिली, मी तशीच मागणी करून त्यांच्या विश्वासाला त्यांची चर्चा केली, त्यांचा होकार घेऊन त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्याला हा पुढे जायचं आहे. कुणालाही जबरदस्ती सरकार आपलं करणार नाहीत आणि राज्याचे मुख्यमंत्री सक्षम आहेत. हा तो रोड कुणाच्या बापाने थांबणार नाहीत. खरं काही लोकांना म्हणतात ना, आम्हाला दोन हाणाकर नेता म्हणा, अशा ती परिस्थिती त्यांची झालेली आहे. आणि कुठेतरी सगळ्यांनी त्या नेत्यांचा, सगळ्यांनी त्या लोकांना आजपर्यंत शेतकऱ्याचे नेते म्हणून लोकांना वेठीस धरलं आणि त्यांचा वापर करून घेतला, स्वतःची घरं भरलीत आणि त्याबद्दल मला काही बोलण्याला योग्य वाटत नाही. आपला आपण विकास करायचा आहे आणि माझे कळकळीची विनंती आहे, माझ्या मतदारसंघामध्ये ज्या जनतेने मला पहिल्यांदा एक सोळाशे मताचा फरक पडला की दुसऱ्या पंचवीस हजार मतं निवडून दिले आणि सर्व आम्ही शेतकरी बांधव आहोत, आम्ही सगळ्यांचे विचार आहेत. माझे शेतकरी बांधव सक्षम आहेत, त्यांचे विचार सक्षम आहेत, त्यांची मानसिकता सक्षम आहेत आणि त्यांना सगळ्यांना विकास पाहिजे, आम्हाला विकास पाहिजेत. आणि मला बाहेरच्या नेत्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायची आणि लुडबुड करायची काही गरज नाही आहे आणि त्यांची आवश्यकता पण नाही आहे. आमचे ते शेतकरी बांधव सक्षम आहेत, त्यांचा विचार त्यांच्या विचाराशी एकमत करून त्यांच्या सगळं त्यांच्या विचाराने त्यांच्या सल्ल्याने आपण सगळं जाऊ आणि राज्य दरबारी आपण सगळे म्हणणं मांडू आणि आमच्या मागण्या आपण पूर्ण करू आणि त्यानंतर आपण याला मोकळीक करून देऊ, हेच विचार आहे. आणि म्हणून उद्या सगळ्यात माझ्या चंदगड विधानसभेतले सर्वच गडहिंग्लज असेल, आजरा असेल, चंदगड असेल, माझ्या सर्व सहकाऱ्यांना, मित्रांना आणि सर्व समाजातील सर्व सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की आपल्याला ताकदीनं उद्या आपले सात बारा घेऊन आपल्या प्रांत कार्यालयामध्ये आपला जमा व्हायचा आहे आणि सरकारला पाठिंबा द्यायचा आहे आणि हा शक्तिमार्ग भक्तिमार्ग आपल्या इथून जाऊन आपला विकासाचा मार्ग मोकळा करून घ्यायचा आहे आणि आपल्या भागाचा विकास करून घ्यायचा आहे. याच्यात कुठलंही राजकारण नाही आहे आणि कुठलाही चुकीचा मार्ग नाही. आपल्याला हा विकासाचा मार्ग आपल्याला साध्य करायचा आणि सगळ्यांनी मी आवाहन करतो उद्या साडेनऊ ते साडे दहा पर्यंत गडहिंग्लजमध्ये आपला बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीला पुष्पा घालून छत्रपती महाराजांच्या समोर आपल्याला एक दहा मिनिटाचं रॅली चालत जायचंय, शांतपणे जायचंय, प्रांत साहेबांना निवेदन द्यायचंय आणि आपल्याला विकास साधायचा आहे. आणि म्हणून पन्नास वर्षात कोणी लक्ष दिले नाही. आज आपले बावीस धनगरवाडे अजून कुठे रस्ते नाहीत, कुठले अँब्युलन्स नाही, कुठली गाडी नाही. कारण हे सगळे नेते म्हणजे सगळे सत्ता भोगली, सर्व भोगली. आणि खास करून आदरणीय बाबासाहेब कुपेकर स्वर्गीय त्यांचंही स्वप्न होतं, हा त्यांनी रूट करून घेतला होता. त्यांचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे आणि तो रस्ता खरोखर मनापासून आपल्याला सगळ्यांच्या आशीर्वादाने रस्ता पूर्ण करायचा.